मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळ्यांना जे गाठी येतात, काही भागात त्याला गळू म्हणतात आणि त्या गाठी आहे ना छोट्या असतात सुरुवातीला आणि त्याच्यानंतर हळूहळू त्याची वाढ होते आणि त्याच्यानंतर त्या गाठी पिकतात आणि पिकल्यानंतर त्याच्यातून पाणी येणं किंवा पांढऱ्या कलरचा जो पस आहे, जो पू आहे, तशा प्रकारचा पू येतो. आणि तुम्ही बारीक जर लक्ष दिलं असेल तर काय होतंय की समजा एका शेळीला जर हा आजार झाला, आजारच थोडक्यात म्हणता येईल, हा आजार झाला आणि त्याच्यानंतर कालांतराने काय होतंय की तुमच्या शेळ्यांच्या कप्प्यामध्ये दुसऱ्या शेळ्यांना, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, हळूहळू दुसऱ्या शेळ्यांनाही हा आजार होतो, म्हणजे शेळ्यांच्या शरीरावरती गाठी येतात. तर ह्या आजाराविषयी आपण माहिती बघणार आहे. कारण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो व्हिडिओ शेळीपालनाच्या रिलेटेड बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर ह्या आजाराविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. तर ह्या आजाराला इंग्लिशमध्ये केसियस लिम्फेनायटिस असं म्हणतात. तर हा जो आजार आहे कोरियम बॅक्टेरियम सुडोट्युबॅरक्युलोसिस ह्या जीवाणूमुळे हा आजार होतो. हा जो आजार आहे हा संसर्गजन्य आजार आहे, म्हणजे एका शेळीपासून दुसऱ्या शेळ्यांना हा आजार होतो. तुम्ही म्हणत असाल की आमच्या शेळ्यांच्या कप्प्यातील एका शेळीला गाठ आली म्हणजे दुसऱ्या शेळ्यांना होणार नाही, पण तुम्हाला सांगतो ह्याचे जे जीवाणू आहेत ना तर एका शेळीपासून दुसऱ्या शेळीपर्यंत जातात. त्याचा प्रसार कसा होतो तर ते पुढे आपण बघणार आहे. हा जो आजार आहे स्पेशली शेळ्या आणि मेंढ्यांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. शेळ्यांच्या शरीरामध्ये लिम्फॅटिक जी प्रणाली आहे त्याच्यामुळं काय होतं की शेळीच्या अंतर्गत जी अवयव जे आहेत ना त्या अवयवावरतीही प्रॉब्लेम येतो आणि त्याच्यानंतर शेळीच्या शरीरावरतीही गाठी येतात. तर आपण ह्याचं नुकसान काय होतं ते बघणार आहे. ह्याचं नुकसान म्हणजे असं नाही की शेळ्यांची मृत्यू वगैरे होतं असं नाही, पण ह्याचं जे ह्या रोगाचा जो इफेक्ट आहे तर तो म्हणजे काय की शेळीचं जे प्रजनन जी क्षमता आहे तर प्रजनन क्षमता ही कमी होते, त्याच्यामध्ये वजनामध्ये घट होते, दूध उत्पादन आहे दुधामध्ये घट होते. म्हणजे थोडंसं शेळीला जी गाठ आल्यानंतर ती दुखत असते वगैरे, त्याच्यामुळे हे जे दूध उत्पादन आहे, मांस उत्पादन आहे, प्रजनन जी क्षमता आहे तर त्याच्यावरती इफेक्ट होत असतो. आता हे बघणार आहे आपण ह्या ज्या गाठी येतात त्या कुठं गाठी येतात, तर त्या गाठी हे शेळीच्या मानेवरती, त्याच्यानंतर कानापाशी, शेळीच्या पायाच्या खालच्या बाजूला, शेळीच्या कासेवरती ह्या गाठी येतात. आणि सुरुवातीला गाठी छोट्या असतात आणि हळूहळू गाठी काय होतं की वाढत जातात. तर ह्या गाठी ह्या शेळीच्या जसं आपण बाहेर बघितलं तर शेळीच्या अंतर्गत अवयवावरती ही गाठी येतात, जसं की फुफ्फुस आहे, यकृत आहे, मूत्रपिंड आहे, ह्याच्यावरती ही गाठी येतात. म्हणजे आपल्याला वाटतं की शेळीच्या बाहेरच फक्त अवयवावरती म्हणजे मानेवरती वगैरे गाठी आहेत, त्यामुळं शेळीला म्हणजे खाणं पिणं वगैरे कमी होत असेल, पण शेळीच्या आतल्या साईडला पण गाठी असतात आणि इनडायरेक्टली काय होतं की आपल्याला ते समजत नाही, त्यामुळं आपण ह्याच्याकडे दुर्लक्ष जास्त करतो, पण त्या शेळीच्या शरीरावरती त्याचा इफेक्ट किंवा त्रासदायक शेळ्यांसाठी खूप आहे. ह्याचा जो प्रसार आहे लिम्फॅटिक प्रणाली आणि रक्ताद्वारे ह्याचा प्रसार होत असतो आणि सुरुवातीला छोटे छोटे गाठी होऊन वाढत वाढत जाऊन त्याचा हे होतो, मोठ्या गाठी तयार होतात. आता आपण बघणार आहे त्याचा प्रसार कसा होतो. तर त्याचा प्रसार जो आहे तर तो म्हणजे समजा एखाद्या शेळीला गाठ आलेली आहे तर ती काय होते की गाठ फुटल्यानंतर आपण काय करतो, त्यातला जो पस आहे, पू जो आहे तर कप्प्यामध्ये पिळतो. तर कप्प्यामध्ये पिळल्यानंतर सर्व नंतर कोरियम बॅक्टेरियम सुडोट्युबॅरक्युलोसिस हा जो जीवाणू आहे तर तो आपल्या मुरमामध्ये किंवा कॉन्क्रीटचा जो तुमचं कोबा आहे तर त्या कोब्यामध्ये सर्वसाधारण तुम्ही निर्जंतुकीकरण जर केलं नसेल तर 7 ते 8 महिने ते जीवाणू तुमच्या कोब्यावरती राहतात आणि त्याच्यानंतर चांगल्या शेळ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. किंवा जर एखाद्या शेळीची गाठ फोडली तुम्ही, त्याच्यानंतर त्या शेळीच्या अंगावर केसावरती वगैरे ते जे पस आहे ते जीवाणू आहेत ना त्या शेळीच्या केसावरती जातात आणि चांगल्या शेळीच्या कॉन्टॅक्टमध्ये बाधित शेळी आल्यानंतर त्याचाही प्रसार होतो. जसं की बाधित शेळीचा चारा आहे, खुराक आहे, बाधित शेळीचं जे पाणी आहे, कोबा आहे, ह्याच्यामुळे त्याचा प्रसार होत असतो. आणि त्याच्यानंतर बघा, आणि शेळीच्या अवयवामध्ये रक्ताद्वारे त्याचा प्रसार होत असतो. शेळीच्या अंतर्गत जसं की मूत्रपिंड आहे, फुफ्फुस आहे, यकृत आहे, त्याच्यावरती त्याचा इफेक्ट होत असतो आणि इनडायरेक्टली त्याच्या गाठी हे मानेवरती वगैरे दिसतात. तर आता आपण बघणार आहे की त्याच्यावरती उपचार काय करायला पाहिजे. ह्याच्यावरती उपचार म्हणजे असं विशिष्ट काही उपचार नाही. म्हणजे जसं की ताप आल्यानंतर आपण पॅरासिटामॉल देतो, तसं ह्या गाठी आल्यानंतर हेच इंजेक्शन केल्यानंतर गाठी कमी होतात असं औषध नाही. पण आपल्याला काय करावं लागतं की त्याला अँटीबायोटिक म्हणजे प्रतिजैविक जे आहे तर ते वापरावं लागतं. तर शेळीला गाठ आल्यानंतर गाठ जर ती पिकत नसेल तर त्याच्यावरती आयोडीन म्हणून बिटाडीन म्हणून जो मलम मिळतो त्याच्यामध्ये आयोडीन घटक आहे, तर तो मलम त्या गाठीवरती लावायचा. गाठीवरती लावल्यामुळे काय होतं की ती गाठ ही कालांतराने हळूहळू पिकते आणि पिकल्यानंतर काय करायचं, गाठ जर पिकलेली नसेल, पिवळी झालेली नसेल तर तुम्ही ती गाठ फोडायची नाही, कारण त्या शेळीला जखम होते. गाठ पिकल्यानंतरच तुम्ही फोडणं योग्य आहे. तर ती काय करायचं, गाठ पिकल्यानंतर ती फोडायची आणि फोडल्यानंतर ते जे पस आहे, जो घाण आहे, तर सगळे पिळून बाहेर तुम्ही फेकून द्यायची. तुम्ही जी घाण जी आहे तर ती कप्प्यामध्ये टाकू नका. तर त्याच्यामध्ये जे जे जीवाणू आहेत ना तर 7 ते 8 महिने त्या कप्प्यामध्ये राहतात, तर ती घाण बाहेर फेकून देणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं ती सगळी गाठ वगैरे धुवून घ्यायची, म्हणजे निर्जंतुकीकरण करून घ्यायचं आणि त्याच्यावरती तुम्ही मग हिमॅक्स मलम लावू शकता किंवा आयोडीन जो बिटाडीन जो मलम आहे तर तो मलम लावू शकता. तर इंजेक्शनामध्ये आपण कोणते इंजेक्शन करणार आहे तर त्याच्यामध्ये जसं की पेनिसिलिन आहे किंवा एन्ड्रोफ्लॉक्सासिन आहे, इंटासेप्टॅझो आहे किंवा मोनोसेप आहे, ह्याच्यामधलं कोणतंही एक अँटीबायोटिक तुम्ही जर वापरलं तरी काही अडचण नाही. ही गाठ आल्यानंतर शेळ्यांना वेदना ह्या होतात, पण जास्त एवढ्या जास्त प्रमाणात होत नाहीत. तरी पण वेदना कमी करण्यासाठी मेनोलेक्स प्लस जर तुम्ही हे वेदनाशामक औषध वापरलं तर काही अडचण नाही. त्याच्यासोबत मग शेळीचं खाणं कमी झालं असेल तर ट्रायब्युट इंजेक्शन करा आणि रिॲक्शन वगैरे होऊ नये म्हणून कॅडिस्टिन इंजेक्शन केलं तर तुम्हाला ह्याच्यातून रिझल्ट मिळणार आहे. ह्या आजारावरती विशिष्ट असं एकही औषध नाही, पण ह्याच्यामध्ये काळजी काय घ्यायची, ज्या शेळीला गाठ आलेली आहे त्या शेळीला वेगळ्या कप्प्यामध्ये ठेवायचा आणि त्याच्यावरती उपचार करायचा. तर हा जो प्रॉब्लेम आहे बाहेरच्या देशामध्ये जसं की न्यूझीलंड आहे, ऑस्ट्रेलियामध्ये जास्त प्रमाणात हा प्रॉब्लेम दिसून होतो. तर ते लोक काय करतात, ज्या शेळ्यांना गाठी आलेल्या आहेत तर त्या शेळ्यांना काढून टाकतात, म्हणजे त्याचा प्रसार हे जास्त प्रमाणात होत नाही. तर मी असं म्हणेन की ज्या शेळ्यांना प्रॉब्लेम झालेला आहे वेगळ्या कप्प्यामध्ये ठेवा आणि उपचार जो प्रकारे तुम्हाला सांगितलेला तशा प्रकारे उपचार करा, निश्चित तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी माहिती सांगितलेली कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आणि भरपूर लोक आहेत फक्त व्हिडिओ बघतात पण ते सबस्क्राईब करत नाहीत, चॅनल लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत. कमेंट जर करायला तुम्हाला त्रास जास्त होत असेल तर तुम्ही निदान लाईक तरी करू शकता. त्याच्यावरून मला समजते की ॲक्च्युली आपण जे काम करतोय ते खूप चांगलं करतोय. तर मित्रांनो धन्यवाद.